Maha Krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. राज्यावर तीव्र कमी दाबाचं क्षेत्र निर्माण. आज रात्री राज्यातील या 33 जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी पाऊस. राज्यात मागच्या काही दिवसांपासून चालू असलेला अवकाळी पावसाचा धुमाकूळ अजूनही सुरूच राहणार असून राज्यात एक आठवडाभर पावसाचं वातावरण राहणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. दरम्यान आज रात्री विदर्भासह मराठवाडा, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याच्या मुंबईतील प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या ताज्या अंदाजानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यात नाशिक, अहमदनगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांमध्ये वादळी वारा, गारपीट होण्याची शक्यता असून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नाना अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी पावसाचा अंदाज असून मुंबई आणि पालघरमध्ये हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.